आम्हाला अपेक्षित होता तसा हा निकाल नसल्याचं शरद पवार म्हणाले आणि त्याचबरोबर हा निर्णय लोकांनी दिल्याचं ते म्हणाले पुन्हा उभं राहणार असून लोकांपर्यंत पोहोचणार असल्याचं शरद पवारांनी सांगितलंय ईव्हीएम बाबत बोलताना त्यांनी याबाबत अधिकृत माहिती नसून काही ईव्हीएम मशीन गुजरातमधून आल्याचं ऐकल्याचं त्यांनी म्हटलंय कोणीतरी उमेदवार देणं गरजेचं होतं त्यामुळे युगेंद्र पवारांना उभं केलं उमेदवार नसता दिला तर महाराष्ट्राला काय मेसेज गेला असता असा सवालही त्यांनी उपस्थित केला असून अजित पवार आणि युगेंद्र पवारांची तुलना होऊ शकत नाही असं शरद पवार यावेळी म्हणालेत निकालानं निकालानंतर आज कराडमध्ये शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली त्यावेळेला ते, ते बोलत होते आपण बघतोय अपेक्षित होता तसा निकाल नसल्याचं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे ईव्हीएम गुजरात मधून आल्याचं ऐकलं मात्र याबाबत अधिकृत माहिती नसल्यामुळे आपण बोलणार नसल्याचंही शरद पवारांनी म्हटलेलं आहे तर युगेंद्र पवार आणि अजित पवार यांची तुलना होऊ शकत नसल्याचंही ते म्हणाले मी माझ्याकडं अधिकृत काही माहिती नाही तोपर्यंत आत्ताची जी व्यवस्था आहे त्याच्यासंबंधी भाष्य करू इच्छिते निर्णय लोकांनी दिला अनेक वर्ष आम्ही सगळे सार्वजनिक जीवनात आहोत असा अनुभव आम्हाला कधी आले नव्हता पण हा आला आला तर त्याचा अभ्यास करणं त्याची गाणं व्यवस्था नक्की काय समजून आलं आणि पुन्हा एकदा नव्या उत्साहाने लोकांच्या जाऊन उभं राहिलं जशी माहिती ऑथेंटिक माझ्याकडे नाही काही लोक म्हणतात गुजरातवर आले काही म्हणतात मध्य प्रदेशवर आले पण त्याचा परिणाम याच्यात आहे ह्याच्यात भाष्य करण्याची माहिती असता माझ्याकडे नाही कुणीतरी उभं राहायला हवं त्या मतदारसंघ त्याचा माझा डायरेक्ट समज उद्या तिथे उमेदवार तुम्हाला केला नसता तर असतात काय मेसेज गेलं असता त्यामुळे कुणी ते निवडणूक लढवायची आहे आणि आम्हाला माहीत होतं की काय तुलना होऊ शकत नाही दोघांची अजित पवार त्यांचे इथे अनेक वर्षाचं असोसिएशन सत्तेचे त्यांचे स्थान हे एका बाजूला एक लवकर तर एका बाजूला じゃあ、まず一生懸命。